आज सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. शालेय विद्यार्थ्यांना पर्यटन आणि पर्यटन स्थळाची माहिती व्हावी यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकूळ नंबर चार या शाळेचे शिक्षक जावेद तांबोळी यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष पर्यटन स्थळी घेऊन जाऊन त्यांना पर्यटनाचं महत्त्व सांगितलं. तर यावेळेस चक्क जिल्हा परिषद शाळेची मुलं पर्यटकांचे गाईड झाले होते. झेडपीची मुलं पर्यटकांना कशी माहिती देतात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, आम्ही सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर चार मराठीचे विद्यार्थी आहेत. खरं तर आज सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन आहे. या जागतिक पर्यटन दिन दोन हजार चोवीस ची थीम आहे पर्यटन आणि शांतता. आणि याचाच एक भाग म्हणून आज आम्ही अ, या आंबोली धबधब्याला या जागतिक पर्यटन स्थळी अ, भेट अ, देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर सर्व विद्यार्थी जे आहेत हे आज या पर्यटन दिनानिमित्त गाईड बनणार आहेत. जे पर्यटक आहेत त्यांना इथल्या या आंबोली धबधब्याबद्दल माहिती देणार आहेत. चला तर मग पाहूयात.
सह्याद्रीच्या कुशीत असलेला हा आहे आंबोली घाट. या घाट अ, हा आहे आंबोली घाटातील धबधबा. अ, बेळगाव कर्नाटक व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हाच तो मार्ग आहे. अनेक वर्षांपासून बांधलेला हा घाट अजूनही अ, सुरक्षित आहे. हा आहे आंबोली घाट. पावसाळ्यात येथे खूप पर्यटक येतात. हा घाट संपल्यानंतर खाली सावंतवाडी लागते. तत्कालीन संस्थांची उन्हाळ्यातील राजधानी म्हणून या ठिकाणाला ओळखले जाते. आता तुम्ही आंबोली धबधबा हे सर्वात प्रसिद्ध पर्यटक स्थळापैकी एक आहे. या ठिकाणी जून ते सप्टेंबर येण्याचा भेटण्याचा उत्तम काळ आहे, कारण ह्या पाण्याचा प्रवाह वेगाने असतो. समुद्र सपाटीपासून सहाशे नव्वद मीटर उंचीवर हे थंड हवेचे ठिकाण आहे.
विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांनी तीनही भाषेतून पर्यटकांना माहिती दिली. या ठिकाणी आलेल्या परदेशी पर्यटकांना त्यांच्याच भाषेत विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली माहिती दिली.
Do you want in information about waterfall? This is a famous waterfall is a in Maharashtra, Amboli. आप कहाँ से आए हो?
मुंबई.
हाँ, मैं आंबोली के धबधबे के बारे में कुछ तुम्हें कुछ तो बताता हूँ. बा- ये आंबोली धबधबा है. आंबोली धबधबे में बरसात के दिन यहाँ पर बहुत पानी होता है और प- बरसात के दिन पर्यटन यहाँ पर घूमने आते हैं. समुंदर की छह सौ नब्बे ऊंचाई पर यह धबधबा है.
या झेडपीच्या मुलांचं बोलणं पाहून परदेशी पर्यटकांना सुद्धा आश्चर्य वाटलं आणि त्यांनाही या चिमुरड्यांसोबत फोटो घेण्याचा मोह आवरला नाही. राज्यातील सर्वात थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंबोलीचं सौंदर्य पाहण्यासाठी देशभरातून पर्यटक इथं येतात. या पर्यटकांचे गाईड बनून त्यांना अतिशय उत्तमपणे माहिती या विद्यार्थ्यांनी दिली आहे.
ब्रिटिशांच्या काळी बेळगाव ते वेंगुर्ले समुद्राला जोडणारा हाच रस्ता होता.
या रस्त्यावर ब्रिटिशांना राहायची सोय व्हावी या कारणाने या आंबोलीचा विकास केला गेला. वीक एंडला ब्रिटिश इथे येऊ लागले. या धबधब्याच्या पाठीमागे आजूबाजूला जंगल आहे. त्या जंगलामध्ये वाघ, बिबट्या, हरिण व साप. या जंगलामध्ये साप तर खूपच राहतात. तुम्हाला या जंगलामध्ये साप खूप पाहायला मिळतील.
तसेच आंबोली केंद्राचे केंद्रप्रमुख आर बी गावडे यांनी सुद्धा या उपक्रमाचं कौतुक केलंय.
आज जागतिक पर्यटन दिन, या पर्यटन दिनी- दिनानिमित्त माझ्या चौकूळ केंद्रातील शाळा चौकूळ नंबर चार मराठी या शाळेतील शिक्षक श्री Javed Tamboli याने आपल्या या छोट्याशा मुलांना घेऊन एक पर्यटनाचा आनंद त्यांना मिळावा आणि पर्यटन स्थळातील जो अ, पर्यटक येतात या पर्यटकांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं याच्या संदर्भात त्याने एक चांगला उपक्रम राबवून या विद्यार्थ्यांना एक पर्यटन स्थळाचा आनंद उपलब्ध करून दिलेला आहे. या जागतिक पर्यटन दिनानिमित्त हे विद्यार्थी आंबोलीसारख्या अगदी सौंदर्य नैसर्गिक सौंदर्य नटलेल्या आणि पर्यटन स्थळ असणाऱ्या आंबोलीला भेट दिली आणि पर्यटकांना त्याने चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे.
आज आम्ही जागतिक पर्यटन दिनानिमित्त आंबोली धबधब्याला भेट दिली आहे. तुम्हालाही आ- या निसर्ग सौंदर्याचा अनुभवायचा असेल तर तुम्ही सुद्धा याला नक्की भेट द्या.
शाळेतील शिक्षकाने वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून अध्यापन केल्यानं मुलांना अभ्यासात गोडी निर्माण झाली, तर त्यांचा सर्वगुण संपन्न विकासही या उपक्रमाच्या माध्यमातून होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.